ओके.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तुकारामनगर या ठिकाणी आहोत. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे आत्ता आपल्यासोबत आहेत. काल देहूरोड या ठिकाणी साधारण 3 व्यक्ती हे पाण्यात बुडून मयत झाले होते. त्याच्याविषयी आपण अधिक माहिती घेण्यासाठी आता आपण आलेलो आहोत. आपण त्याच्यामध्ये थोडक्यात जाणून घेऊ नक्की घटना कशी घडली होती आणि नक्की त्यांनी कसं रेस्क्यू केलं ते बॉडींना, त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. सर नमस्कार, नक्की काय घडलं होतं देहूरोडमध्ये?
नमस्कार. काल मला कंट्रोल रूमवरून फोन आला, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन बरोडे सरांचा, की किनई या ठिकाणी 3 व्यक्ती पाण्यात बुडालेले आहेत, तर ते रेस्क्यू करण्यासाठी जावा. तर मग ते हिशोबाने आपण तळेगावातील आपली टीम तिथे गेलो. तिथे गेल्यावर पाहणी केली तर किनई येथील बोडकीवाडी, किनई आणि देऊळगावमधील बोडकीवाडी बंधारा होता. त्या बंधाऱ्यावरती चिखली येथील घरकुल योजनेमधील 20 ते 25 मुलं तिथं पोहणे फिरण्यासाठी आले होते. आणि धुलीवंदन असल्यामुळे, रंगाने भरले असल्यामुळे आंघोळीसाठी एक जण उतरला, तर त्याला काही पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो बुडायला लागला. तर त्याला काढण्यासाठी तिघांनी उडी मारली, पण हा जो बुडणारा व्यक्ती तो व्यवस्थित बाहेर निघाला, पण हे तिघं जण पाण्यामध्ये बुडाले, तिघांचे बुडून मृत्यू झालेला आहे.
त्या ठिकाणी असं प्रशासनातर्फे काय असं काही हे नव्हतं का, सुरक्षक नेमणे किंवा इतर काही उपाययोजना असं काही?
नाही, पण ते एकदम असं आड साईडला की त्या ठिकाणी असं कोणी जाऊ पण शकत नाही. रस्ता पण एवढा खराब आहे की त्या ठिकाणी जाण्याचं सुरक्षा ठेवण्याची आवश्यकता नाही वाटत, कारण की ते भरपूर लांब आहे, अडचणीत ठिकाणी आहे. पण ही मुलं कुठून त्या ठिकाणी गेले काय माहीत नाही. बंधारामध्ये फक्त एक पाणी अडवून ठेवलेला बंधारा होता, काय असं तिथे फिरण्यासाठी पॉईंट नाही की काय नाही असं.
तिथे यापूर्वी काय अशा काही घटना घडल्यात?
यापूर्वी पण 2 घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. एक दोन्ही पण निगडी परिसरातील व्यक्ती होते. दोन घटना 2 वर्षात घडली त्या.
आता त्या ठिकाणी आता ते मयत झाले त्यातले तुम्ही किती बॉडी रेस्क्यू केल्या?
काल त्या आपण 2 बॉडी आपण रेस्क्यू केल्या, एक बॉडी स्थानिक नागरिकांनी रेस्क्यू केली.
ठीक.
असं आहे मामा, असं ते इकडे चालत इकडे सोपं आहे ना, खाली अडचण जवळ घेतो.
थांबा थांबा थांबा.
आता जी काल आपण जे रिकव्हरी केली बॉडी, त्याच्यामध्ये आपल्या टीमचे कोण कोण सभासद उपस्थित होते?
काल आमच्या टीमचे भास्कर माळे मामा, शिवम काकडे, विनय सावंत, गणेश गायकवाड, राजू बंडगे व इतर सदस्य होते.
बरं, आता हे जे आपण नेहमी बॉडी रिकव्हर करण्याचे काम करता, हे म्हणजे केव्हापासून आहे आणि संस्थेला नक्की कशी माहिती भेटते आणि कसं तुम्ही वेळ काढता? कारण सर्व नोकरदार वर्ग असते ना, आपले कामधामं पण असतात, तर त्या ठिकाणी जाण्याचं कसं प्रयोजन करता तुम्ही?
आता आपल्याला कंट्रोल रूमवरनं फोन येतो किंवा लोक स्थानिक नागरिक, आता बरेच जणांनी आपलं काम जवळजवळ हे काम 5-7 वर्ष आले आपले हे काम चालू असल्यामुळे नागरिकांकडे बरेच जणांकडे आपले नंबर आहेत. कोणीही काय अशा घटना घडल्यास आपल्याला कॉन्टॅक्ट केला तर माझ्या त्याच्या नंबरवरती किंवा माळीमामा आहेत, अनिल आंद्रे अध्यक्ष आहेत, ते बरेच जणांचे कॉन्टॅक्ट आहेत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या लोकांचे कॉन्टॅक्ट असल्यामुळं आमचा एक ग्रुप आहे त्या गावाला, प्रत्येक गावचे पोलीस पाटील सरकार ते पण ग्रुपला ॲड आहे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या. त्यामुळं कोणी असं तरी ग्रुपला जरी मेसेज टाकला तरी आम्हाला लगेच कळतं काय घटना घडली, कुठे घडली ती. त्याप्रमाणे आम्हाला जाऊन ते आम्ही सगळं बघत असतो.
ओके सर, धन्यवाद. सर, आणखी काही घटना घडल्यात का येत्या 24 तासामध्ये मागच्या असं?
हो, आता होळीच्या आदल्या दिवशी 10-10:30च्या आसपास मला DP रोडवरनं म्हणजे योगेश गरुड बबलू जाधव यांचा फोन आला की कल्याण केदारेश्वर मंदिराजवळ ओढ्याच्या नाल्यामध्ये कोणत्यातरी व्यक्तीचे पाय दिसत आहे, खाली पडल्यामुळे पाय दिसत आहे त्याचे. मग मी जवळ गेलो, मी गेलो, पोलीस गेले, राजू ॲम्ब्युलन्स आला, राजू सय्यद आला. आम्ही सदर व्यक्तीला पाण्यातनं बाहेर काढलं. बाहेर काढल्यावरती सदर व्यक्ती मयत होता. व्यक्तीचं नाव काय अजून कळलेलं नाही कोण येतो.
बरं.
त्या व्यक्तीला बाहेर काढलं त्याने आम्हाला पोलीस डिपार्टमेंट पण तिथं आलेलं होतं. पोलीस डिपार्टमेंटने ला कंट्रोल अजून एक परत फोन आला की यशवंतनगरमध्ये एका बिल्डिंगमध्ये वास येत आहे. तर वास येतो, मग पोलिसांनी आजूबाजूच्या नातेवाईकाचा शोध घेतला, नातेवाईकांना बोलून घेतलं. नातेवाईकांच्या समोर त्या घराचं लॉक तोडलं. पहिल्या मजल्यावर होतं. लॉक तोडल्यानंतर आतमध्ये एक बाथरूममध्ये व्यक्ती मयत होता. त्या डोक्याला वर लागल्यामुळे तो खाली पडला होता, बाथरूममध्येच पडलेला होता आणि घराला आतून कडे असल्यामुळे कोणाला काही कळलं नाही. मग त्या सदर व्यक्तीला पण आपण हे केलं. प्लस दुसऱ्या दिवशी लगेच म्हणजे होळीच्या दिवशी सकाळी दुपारच्याच परिसरात कामशेतमध्ये एक 80-85 वर्षाचे आजोबा पाण्यामध्ये सापडले नदीमध्ये. ते झाल्यानंतर दुपारच्या ह्या घटना घडल्या संध्याकाळच्या. अशा जवळजवळ 5 ते 6 घटना एका दिवसात घडलेल्या सगळ्या.
Okay sir. ओके सर, धन्यवाद.